राज्यात आणि केंद्रात भाजपच्या नेतृत्वाखाली डबल इंजिन सरकार असताना कोट्यवधी रुपयांच्या खर्चाने गोगटे चौकापासून मराठा मंडळ कार्यालयापर्यंत बांधलेले रेल्वे उड्डाणपुलाची कामगिरी अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली आहे. उद्घाटनानंतर अवघ्या वीस दिवसात त्याला तडे गेले. त्यामुळे अद्यापही लोक या उड्डाणपुलावरून चालण्यास घाबरतात. बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांनी या प्रकरणात मौन राखल्यानं विविध शंका उपस्थित झाल्यात. रेल्वे उड्डाणपुलावर दररोज हजारो वाहने येतात जातात. सरकारने तज्ज्ञ अभियंत्यांची एक टीम नेमून तपास करावा. निकृष्ट दर्जाची कामगिरी सिद्ध झाल्यास त्वरित ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी लोकांनी केली आहे. या उड्डाणपुलाचं बांधकाम चार वर्षांपूर्वी झालं असलं तरी बांधल्यानंतर लगेचच ते ढासळून पुनर्बांधणी करावी लागली. मात्र आता पुन्हा ते ढासळून दुरावस्थेला पोहोचलेलं आहे. नैऋत्य रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे त्याची दुरुस्ती होत नसल्याने लोक रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना दोष देत आहेत. खानापूर रस्त्यावर डी मार्टजवळ बांधलेली दुसऱ्या उड्डाणपूलसुद्धा पूर्णपणे खराब झालाय. दररोज वाहन चालकांना त्रासदायक परिस्थितींचा सामना करावा लागतोय. रेल्वे विभागाचा याबाबत कोणताही संबंध नसल्याप्रमाणे वागणं लोकांच्या रोषाला कारणीभूत ठरलंय. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.